हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर
तुमचं welcome मी केलं आणि तुमच्याशी बोलत होते, पण माझ्या नंतर लक्षात आलं की मी माईक व्यवस्थित घातला नव्हता, त्यामुळे आवाज क्लिअर येत नव्हता. असो, इथे मला गोड खायची खूप जास्त इच्छा होत होती, स्वीट क्रेविंग्स होत होते. चला मला म्हटलं गोडा भात बनवूयात. सो मी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तूप गरम केलेले आहे. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा घातलेल्या आहेत आणि थोडासा बडीशेप घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ओला नारळाचा किस घातलेला आहे. व्यवस्थित तुपामध्ये सगळं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 वाटी मी जो तांदूळ धुवून घेतलेला आहे तो घातलेला आहे. तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. मी शक्यतो साखर कमी केलेली आहे, त्यामुळे तुम्ही गुळाचा वापर केलेला आहे. गूळ घालायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे वेलदोडे नव्हते किंवा ड्रायफ्रूट्सही नव्हते. वेलची पावडरही खूप जास्त महत्त्वाची आहे यामध्ये, पण माझ्याकडे नव्हती, सो मी घातलेली नाही आहे, त्या सामानात बनवते. आणि त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण मिठामुळे प्रत्येक गोड पदार्थाची चव जी आहे ती उभरून येते असं म्हणतात. त्यानंतर पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर परत वरून 1 चमचा तूप घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे कलरसाठी. आणि मग कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हॅलो, तर बऱ्याच जणींनी मला पर्सनलीही आणि कमेंट करूनही विचारलं होतं की आमची जी फॅमिली ट्रिप गेली होती मेमध्ये, तर मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तर त्या ट्रिपचा पर पर्सन किती खर्च आला, तर तेच मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर आमची ही ट्रिप सुरू झाली होती 29 मेला आणि 11 जूनला आम्ही रिटर्न आलो होतो. तर जवळजवळ 12 ते 13 दिवसांची ही ट्रिप होती आणि वर्षभरापूर्वीच आम्ही ही प्री प्लॅन केली होती ट्रिप. आणि जानेवारीमध्ये म्हणजे 5 महिने आधी आम्ही सगळे तिकीट्स होते जे ट्रेनचे ते बुक केले होते. आणि आमच्या घरची जी पुरुष मंडळी आहेत, आमचे मोठे दीर वगैरे आहेत, त्यांनी सगळं प्री प्लॅन केलं होतं, सगळं नियोजन केलं होतं, त्यामुळे आम्हाला सोयीस्कर ठरल्या प्रत्येक गोष्टी. सो आमची ट्रिप ही 29 मेला सुरू झाली आणि त्या दिवशी आम्ही बेळगावहून मुंबईला ट्रेन होती. मग मुंबईहून आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन होतं कटरा, जम्मूला वैष्णोमाता. तर तिथून मग पंजाबसाठी ट्रेन होती. त्यानंतर पंजाबमध्ये आम्ही 2 दिवस स्टे केला. त्यानंतर पंजाबहून अयोध्याला, अयोध्याहून वाराणसी, वाराणसीहून मग दिल्लीला ट्रेन होती आणि दिल्लीहून मग मथुराला गेलो, मथुराहून मग आग्र्याला आणि आग्र्यावरून परत आमची बेळगावला रिटर्न यायची ट्रेन होती. सो जे आम्ही तिकीट्स प्री बुकच केले होते, कारण हेच सीझन असतं, एक याच टाईमला भरपूर जण फिरायला वगैरे जातात. सो तिकीट्स कन्फर्म होणं थोडं अवघड असतं. सो आम्ही आधीच सगळे तिकीट्स बुक केले होते आणि लकीली आम्हाला सगळे आमचे तिकीट्स कन्फर्म झाले होते. आणि त्यानंतर जो तिकीटचा जो खर्च आहे तो आम्हाला पर पर्सन 8 ते 8,500 खर्च आला होता तिकीटचा. आणि बाकीचा सगळा खर्च म्हणाल तर म्हणजे राहणं म्हणा, खाणं पिणं आणि बाकी सगळं तिथे लोकल काही खर्च असेल म्हणजे ट्रॅव्हलर्सचा वगैरे किंवा काही बऱ्याच वेळेला आम्ही रिक्षा, लोकल ज्या रिक्षा होत्या त्या वगैरे आम्हाला कराव्या लागल्या होत्या बऱ्याच वेळा. तर 20 ते 21 हजार खर्च आम्हाला प्रत्येक माणसाला आलेला आहे. आम्ही होतो 20 लोकं आणि त्यामध्ये होती 13 आम्ही मोठे लोकं होतो आणि 7 लहान मुलं होती. 7 मुलांपैकी 2 मुली थोड्या मोठ्या होत्या. सो टोटल 15 लोकांचा आम्ही इन्क्लूड केला होता खर्च. आणि सगळ्यात इतका कमी खर्च येण्याचं कारण म्हणजे आम्ही 20 लोकं होतो आणि प्रत्येक ठिकाणी जिथे आम्हाला स्टे करावा लागत होता तिथे आम्ही 3च रूम्स बुक करत होतो आणि 3 रूममध्ये एका फॅमिलीचे असल्यामुळे आम्ही ॲडजस्ट होत होतो, कारण थोडीफार ॲडजस्टमेंट तर करावी लागणारच आणि दूरवर इतक्या म्हणजे लाँग ट्रिप्सना गेल्यावर. सो 3 रूम्समध्ये आम्ही 20 लोकं ॲडजस्ट होत होतो, लहान मुलं वगैरे सगळे पकडून. आणि त्यानंतर जेवण जे आहे आम्ही जास्तीत जास्त जेवण आम्ही घरचं प्रिफर केलं होतं, कारण आम्ही जातानाच 2 दिवसाचं जेवण बनवलं होतं, म्हणजे 2-3 टायमाचं जेवण आम्ही करून घेतलं होतं. त्यानंतर मुंबईला गेल्यानंतर आमच्या ज्या जाऊबाई आहेत रीताताई, तर त्यांच्या मम्मीनेही 2 टाईमचं जेवण दिलं होतं. त्यानंतर पुढे आम्ही पंजाबला गेल्यावर तिथे आमच्या जाऊबाई आम्हाला जॉईन झाल्या पंजाबमध्ये, कारण त्यांची तिकडे पोस्टिंग झाली होती. त्यांचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, दीर आमच्या आर्मीमध्ये आहेत, तर पोस्टिंग त्यांची तिकडे होती. सो पंजाबमध्ये त्या आम्हाला जॉईन झाल्या, तर त्यांनी येताना आम्हाला 2 टायमाचं जेवण करून आणलं होतं. तर अशा भरपूर आमचा जेवणाचा खर्च वाचलेला आहे. परत आम्ही पंजाब जेव्हा फिरून परत 2 दिवस आम्ही पंजाबमध्ये स्टे केला होता. त्यानंतर 2 दिवसाच्या स्टेनंतर जेव्हा आम्ही अयोध्येला निघालो त्यावेळेसही आम्ही थोडंफार जेवण बनवून घेतलं होतं. तर अशा प्रकारे भरपूर म्हणजे जेवणाचा खर्च वाचला. आणि यामागचा उद्देश हाच की पैसे तर वाचलेच, त्याचबरोबर हेल्थ पण म्हणजे घरच्या जेवणामुळे तब्येतही चांगल्या राहिल्या, तब्येत्या जास्त बिघडल्या नाहीत. कारण बाकीच्या टायमाला खावं तर लागलंच, बऱ्याच ठिकाणी आम्हाला खावं लागलं. तेही आम्ही असं म्हणजे चांगल्या म्हणजे चांगलं हायजीन वगैरे पाहूनच आम्ही खायला थांबायचो, म्हणजे हॉटेल वगैरे बघायचो खायला. आणि राहण्याच्या बाबतीतही तसंच, म्हणजे हॉटेल्स जे वगैरे आम्ही जे बुक करायचो ते आम्ही कॉम्प्रोमाइज अजिबात नाही केलं. म्हणजे हायजीन सगळं पाहून, रेटिंग वगैरे पाहूनच, त्यांच्या फॅसिलिटी वगैरे पाहूनच आम्ही बुक करायचो. म्हणजे जिथे ॲडजस्ट करायचं होतं तिकडे केलं आणि जिथे कॉम्प्रोमाइज करायची काही जरूरत नव्हती, म्हणजे हायजीन वगैरे सगळं पाहण्याचा जरूरत होती, तर तिकडे ते सगळं पाहून आम्ही केलं. आणि अशा प्रकारे तर अशा प्रकारे आमची ट्रिप ही सक्सेस झाली आणि खर्च खूप जास्त कमी आला. आणि तुम्हीही जर अशा प्रकारच्या ट्रिप जर प्लॅन करत असाल तर घरातले जास्तीत जास्त लोक म्हणजे क्वांटिटी जास्तीत जास्त क्वांटिटीने तुम्ही जा, म्हणजे बरेचसे खर्च तुम्हाला तुमचे वाचतील. त्याचबरोबर चला, I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाले असतील. तर आणखी एकदा मी सांगते, आम्हाला जो खर्च आहे तो पर पर्सन 20 ते 21 हजार खर्च आलेला आहे, इन्क्लुडिंग ट्रेनचं तिकीट म्हणा, ट्रॅव्हलर्स म्हणा, कारण बऱ्याच वेळेला आम्हाला तिकडे जाऊन ट्रॅव्हलर्स वगैरे बुक कराव्या लागल्या होत्या लोकल वगैरे फिरण्यासाठी आणि तो सगळा खर्च पकडून 20 ते 21 हजार खर्च आम्हाला प्रत्येक माणसाला आलेला आहे. सो I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाले असतील. आणखी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी नक्की त्याचा आन्सर करेन.